कुठं डोकं दुखतंय आजी?
इडून दुखतं आणि डोळ्याला सारखं पाणी येतं आणि ही बाई शिर आहे ना, ही बाई शिर दुखते. ही शिर बाई इकडे.
कधीपासून दुखतंय डोकं?
डोकं मांग पहिलं दुखत होतं, पण मी डोक्याचं सांगितलंच नाही, म्हणलं मानामुळं दुखत, पण मानाचा फरक पडायला लागला, पाठीचा पडला, पण डोकं काही राहीना, डोकं काही राहीना.
हां. आता तुम्ही किती दिवसांनी आले ते मान हात दुखायचा, पाय दुखायचा, किती दिवसांनी आले?
3 वार झाले ना.
हां का? परत दुखलं का परत काही?
बाकीचं काहीच नाही दुखलं, फक्त हा पाय दुखायला लागला आणि ही मानाची शीर थोडी दुखते.
हां हां, म्हणून आले ते. ठीक आहे, आता डोकं दुखतंय ना?
हा, डोकं.
2 मिनिटात गायब करू का? बघा, इकडे दुखतंय ना?
हा.
एखाद्या दिवस जाम गेला मध्ये.
दुखतच नाही आता, एकदम शांत झालं डोकं.
झालं का? किती टक्के कमी झालं? 80-90% गेलं का?
80-90.
खोटं बोलताय.
नाही.
माझे बरेच पेशंट म्हणताय खोटं सांगताय.
नाही नाही, बाकीचे जरी
2च मिनिटं. हां
खोटे सांगत असतील, मी जेव्हा सुरुवात आले तर मला बसता येत नव्हतं, माझ्या मानाची दोन्ही शिरा इतक्या जाम झालत्या, पायानं चालायला त्रास होता.
हां हां
मी 10 दिवस केले ना, आता नंतर ते 10 दिवस झाले ना, आता पुन्हा गोळ्या औषधं घेऊन गेले, ते 10 दिवस आणि आत्ता पुन्हा आले, काल संपले, आज लगेच आले.
हां हां, पण आता आपण डोक्याचा इलाज केला, काय वाटतं?
हा, डोक्याचं चांगलं झालंय, काहीच नाही.
ओके ना? काय गोळी बिळी दिली का? फक्त मी दाबून वगैरे ओके केलं.
हा, आता बरं वाटत आहे.
बरं वाटतंय ना आता? ठीक आहे, चालेल.
सापडलं बंद झालं.